नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्यसेवक महिला व अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच कनिष्ठ अभियंता व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि कनिष्ठ सहाय्यक लिपिक व वरिष्ठ सहाय्यक लिपिक अशा नऊ पदाच्या नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. व मित्रांनो, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी यामध्ये आरोग्यसेवक महिलाची निवड यादीची माहिती देण्यात आलेली आहे, तर डिटेल माहितीची लिंक वरील आय बटनमध्ये व पुढील येणाऱ्या व्हिडिओत देणार आहोत. तर याची सुरुवात आज आपण गोंदिया जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या उमेदवारांची अंतिम निवड यादी तसेच ग्रामसेवक या पदाची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे आणि आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या उमेदवारांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. यापुढील माहिती ही वर्धा जिल्हा परिषदेतील राहिलेल्या उमेदवारांची कंत्राटी ग्रामसेवक तसेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस यांची काल कागदपत्रे पडताळणी झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही यवतमाळ जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक उमेदवारांनी परीक्षेचा अर्ज भरताना ज्या कागदपत्राच्या आधारे अर्ज सादर केला आहे ते सर्व मूळ कागदपत्र व त्या कागदपत्राच्या दोन साक्षांकित तसेच हॉल तिकीट व आधार कार्ड या सर्व डॉक्युमेंटसह दिनांक तीस सप्टेंबर व एक सप ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा प्रशासकीय इमारत यवतमाळ येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. तसेच यातील pesa व non pesa अनुसूचित जमाती या मित्रांसाठी टीप दिलेली आहे, ती आपण स्टॉप करून पाहू शकता. तर यापुढील माहिती ही पालघर जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक पदाची कागदपत्रे पडताळणीसाठी तात्पुरती निवड यादी जाहीर झालेली असून या उमेदवारांची तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सर्व न चुकता उपस्थित राहायचं आहे. तर यापुढील अपडेट ही अहमदनगर जिल्हा परिषदेतील मुख्य सेविका व ग्रामसेवक यावरील दोन पदांची कागदपत्रे पडताळणी होणार असून याची माहिती संबंधित उमेदवारांना ईमेलद्वारे दिलेली आहे. तर यापुढील माहिती ही नाशिक जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक अपात्र यादी तसेच सुधारित निवड यादी व प्रतीक्षा यादी आणि नव्याने समाविष्ट केलेल्या उमेदवारांची आज कागदपत्रे पडताळणी होणार आहे. आणि याचप्रमाणे वरिष्ठ सहाय्यक या पदाची आज कागदपत्रे पडताळणी होणार असून या उमेदवारांची सुधारित निवड व प्रतीक्षा यादी व अपात्र यादी जाहीर झालेली आहे. आणि पशुधन पर्यवेक्षक या उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादी नव्याने समाविष्ट केलेल्या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी होणार असून या उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादी तसेच अपात्र यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, यापुढील अपडेट ही धुळे जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाची कागदपत्रे पडताळणी होणार असून याची तात्पुरती निवड यादी जाहीर झालेली आहे. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या उमेदवारांची अंतिम निवड यादी जाहीर झालेली असून या उमेदवारांना लवकरच ऑर्डर देण्यात येतील.
तर यापुढील माहिती ही धाराशिव जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के यांची कागदपत्रे पडताळणीसाठी यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील माहिती ही सातारा जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक पदासाठी काही उमेदवार हे अनुपस्थित राहिलेले होते याची यादी आहे. तर त्यांना नव्याने एक संधी दिलेली असून या अनुपस्थित उमेदवारांनी दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद सातारा येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. आणि यापुढील आपण या ठिकाणी पाहू शकता, हे जाहीर निवेदन या जिल्हा परिषदेतील सर्व उमेदवारांसाठी असून हेच निवेदन महाराष्ट्रातील इतर जिल्हा परिषदेला लागू होऊ शकतं का? तर हो मित्रांनो, हे निवेदन इतर जिल्हा परिषदेंना सुद्धा लागू झाल्यासारखेच आहे. कारण पुढील माहिती वाचल्यानंतर आपल्याला असे लक्षात येईल की इतर जिल्हा परिषदेत सुद्धा अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे हे निवेदन सर्वांनी पाहावे व अशी मी आपणास विनंती करतो. तर या विविध एकवीस पदांपैकी वरिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ सहाय्यक लेखा, आरोग्य पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी शिक्षण, कनिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ आरेख, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, तसेच पशुधन पर्यवेक्षक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, औषध निर्माण अधिकारी इत्यादी सोळा पदांच्या उमेदवारांना या जिल्हा परिषदेकडून समुपदेशनाने पदस्थापना व नियुक्ती I mean order देण्यात आलेले आहेत. राहिलेल्या पाच पदांपैकी की आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व कंत्राटी ग्रामसेवक उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी पूर्ण झालेली असून या उमेदवारांना नियुक्ती आदेशबाबतची कारवाई अंतिम टप्प्यात आलेली असून नियुक्ती आदेश हे पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात देण्यात येणार आहेत. तसेच कनिष्ठ लेखा अधिकारी, आरोग्यसेवक महिला व आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या तीन उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी पूर्ण झालेली आहे आणि अंतिम निवड यादीबाबत शासन स्तरावरून मार्गदर्शन मागवण्यात आलेले असून याबाबत पाठपुरवठा सुरू आहे. शासन स्तरावर मार्गदर्शन प्राप्त होताच अंतिम निवड यादी प्रसिद्ध करून प्राप्त उमेदवारांना करिता नियुक्ती आदेश लगेच निर्गमित करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे या जिल्हा परिषदेसह महाराष्ट्रातील non pesa जिल्हा परिषदेतील पुढील महिन्यात राहिलेल्या सर्व पदांचे समुपदेशन पूर्ण होऊन सर्वांना ऑर्डर देण्यात येणार आहेत असे लक्षात येते. मित्रांनो, ही माहिती मी याआधी सांगितलेली होती. तर यापुढील अपडेट ही बुलढाणा जिल्हा परिषदेतील पुढील पदांपैकी आरोग्यसेवा महिला या पदाची अंतिम निवड यादी प्रकाशित झालेली आहे. तर याची डिटेल माहिती आपण पुढे देणार आहोत.
तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या उमेदवारांची सुद्धा अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच कंत्राटी ग्रामसेवक या उमेदवारांची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. आणि याच जिल्हा परिषदेतील राहिलेल्या पदांपैकी आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या उमेदवारांची सुद्धा अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच कनिष्ठ अभियंता स्थापत्य या उमेदवारांची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे आणि औषध निर्माण अधिकारी या उमेदवारांची अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, यापुढील अपडेट वाशिम जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली असून याची माहिती आपण पुढील व्हिडिओ डिटेलमध्ये दिलेली आहे. तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या उमेदवाराची अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच मित्रांनो, कंत्राटी ग्रामसेवक या उमेदवारांची सुद्धा अंतिम निवड यादी व अंतिम प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती विविध पदांची आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.